नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी मौजे पिंगळी येथे दिनांक अकरा ऑगस्ट रोजी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच अंगद गरुड यांच्या अध्यक्षतेखाली ही ग्रामसभा सुरू झाली. यावेळी विस्तार अधिकारी सय्यद एस एस, अभियंता अजिंक्य काळे, ग्रामसेवक के एम बोरवणकर आणि मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका व गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी गावातील समस्या, नाल्या, रोड, वीज, संडास, घरकुल, पाणीपट्टी आदी प्रश्नावर चर्चा करण्यात आली. रोजगार सोय सहाय्यक यांना निलंबित करण्यात यावे अशीही यावेळी चर्चा. या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायत सदस्य या ग्रामसभेत चर्चा होत असताना ग्रामपंचायत सदस्य स्मिता पांडुरंग सावंत यांनी आपल्या प्रश्नांना मांडत असताना आपल्याला विरोध होत असल्याचे सांगत त्या निघून गेल्या. गायरान प्रश्ना गायरानधारकाचे प्रश्न या ग्रामसभेत मांडण्यात आले. अनेक प्रश्नावर चर्चा होऊन गावाच्या विकासासाठी सरपंच अंगद गरुड यांनी आपली भूमिका मांडत बद्ध राहील असेही या ग्रामसभेत सांगण्यात आले. ही ग्रामसभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. Parbhani Newsच्या वतीने असलेला हा वृत्तांत.
यांच्या कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत आपल्याला तलाठी कार्यालय ग्राम महसूल अधिकारी म्हणजे नवीन पदनाम आहे, त्याच्यानुसार तलाठी कार्यालयासाठी आपल्या इथे इमारत मंजूर झालेली आहे. त्या इमारतीसाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे आपल्या गावात. तर त्याच्यासाठी दोनशे स्क्वेअर मीटर जागेसाठी त्यांनी आपल्याला अर्ज दिलेला आहे, दोनशे स्क्वेअर मीटर. तर ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये अशी चर्चा झाली की ग्रामपंचायतीचं जे जुनं कार्यालय आहे तेथे किंवा ही अंगणवाडी क्रमांक एकच्या बाजूला जी योग्य जागा वाटेल अशी चर्चा मासिक सभेत झालेली आहे. याच्या पुढचा आपला पुढचा
रोजगार सेवकाला मुद्दा क्रमांक दोन, मुद्दा क्रमांक दोन रोजगार सेवक सहाय्यकाला काढण्यासाठी होता. अहवाल वाचून दाखवलेला आहे. रोजगार सेवक काही क- अ, हे करून अ, तंटा करून निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुमचं काय असेल मान्य आहे नाही आहे त्यांना सगळ्यांना एकमतानं हातवरी डबल करा आणि ज्याला नसेल त्याला करू नका. सगळ्याची शूटिंग घ्या. त्याला त्याला दहा मिनिटं टाइम दिला, टाइम मध्ये ते आलं नाही, ते काय तंटा करून निघून गेलं. हा, त्याला दहा मिनिटं टाइम दिलेला होता. तर ह्याच्यामुळं आता त्याला ठेवायचं का नाही ठेवायचं?
ठेवायचं नाही.
गायरान धारक आहे, ते गायरान धरलेला आहे. मी तिथं भरपूर दिवसापासून धरलेला आहे. पण आमचा मुद्दा असा आहे की आमच्या नावचं ते गायरान करून द्यावं. आणि आम्ही ज्या ज्या वेळेस इथं नो- आंदोलनामध्ये याच्यामध्ये सामील झालो आणि प्रत्येक प्रत्येक वेळेस ग्रामपंचायत आलो, ग्रामपंचायतमध्ये आलो, आम्हाला असा रिस्पॉन्स बरोबर नाही भेटला आम्हाला. कारण कसं ते ग- आम्ही धार आम्ही धरणारे आहेत ना, जो आम्ही म्हणजे एक एक अं, आमच्यामध्ये कुणी नाही म्हणजे असं समजदार की ज्याने करून गेलो आम्हाला दरवेळेस कुठं पण गेलो ना आम्ही की करतो येतो, याच्याकडे जा त्याच्याकडे जा, असे आलटापलटी करायले. आमची विनंती एवढीच आहे की आम्ही जे आम्ही भरपूर दिवसापासून गायरान करतो ते आमच्या नावचं करून द्यावं, ही आमची हां
ते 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 शासन ठराव
त्यावेळेस अं, ग- हे आपले काय आपण रोजगार सेवक आणि यांना आम्ही अं, हे केलं, आम्ही चार दोन तीन माणसाचे अं, हे घेतले जॉब कार्ड जॉब कार्ड घेतले आणि जॉब कार्ड घेतले त्यानंतर आम्ही गेलो होतो, बाबा आम्हाला आमचे पैसे टाका जॉब कार्डचे, आमचे माणसं येले. तर आम्ही गे ज्या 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 वेळेस गेलो त्या त्या वेळेस काय झालं माहिती आहे का की टाकतो येतो, फोटो काढण्यासाठी येतो, ह्या माणसाला बोलवलं तर त्या माणसाला आण बोलू. आणि कसं माहिती आहे का, कामावर आम्ही कामं करणारे टोळी टोळीच्या बाबतीत करून इकडे टोळी इकडे कामाला येऊ लागली आमच्या कामावर. आणि आम्ही जसं आमच्या टायमिंगनुसार आम्ही आमचं कामं करलो आणि टायमिंगनुसार आम्हाला टायमिंग न दिल्यामुळं आमचा ते पण चेक आम्हाला एक रुपयाही भेटला नाही.
त्याच्यामुळेच आपण ग्रामसभा ठेवली, मान्य झालं.
यासाठी आपलं
तुला तुझ्या म्हणण्यानुसार ग्रामसभा करण्यात आलं, ठराव घेतला.
ठीक.
की आज संपन्न झाली, काय कशी झाली ग्रामसभा?
आज तुम्हाला सांगतो, आठ आठ दिवसाखाली त्याला ग्रामसभा घ्यायची होती. काही कारणानिमित्त ग्रामसभा कॅन्सल करण्यात आली ती, काही लोकांचा विरोध होता. आणि आज ग्रामसभा अशी झाली की हर लोकाला म्हणजे रोजगार सेवकासाठी पूर्ण लोकांना पण अडचण होती, ते ग्रामसेवा सेवक निघाला. याच्यासाठी हे अतिशय सुंदर आजची ग्रामसभा झाली. त्याच्यासाठी तलाठी कार्यालय उपलब्ध करून द्यायचं होतं, त्याचं पण सांगितलं, मुद्दा घेतला. जुनी ग्रामपंचायत आहे तिकडं द्या. त्याच्यानंतर काही घरकुलाचे लोकांचे काम राहिलेले आहेत ते पण द्या म्हणलं. पण काळजीपूर्वक आम्ही अध्यक्ष महोदय आमचे अंगदराव सरपंच यांना आम्ही काळजीपूर्वक लोकांचे कामं करायला लावू, अशी माझे दोन शब्द बोलतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.